अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. आपण श्रावण महिन्यात बऱ्याच सेवा करत असतो, तसेच श्रावण महिन्यात कुलदेवतेची सेवा कशी करावी हे आज आपण या व्हिडिओतून बघणार आहोत. आपण आपल्या कुलदेवतेची सेवा करतो. कुलदैवत कोणतंही असू द्या, आपल्या कुलदेवतांना विसरून चालत नाही. आपण जर त्यांची सेवा केली तर कुलदैवत आपल्यावर प्रसन्न होतात. घरामध्ये वादविवाद न होता सर्व कामे यशस्वीरित्या पार पडतात. आपल्या घरावर असणारी सर्व दुःख संकट कुलदेवतेची सेवा केल्यामुळे दूर होतात. या व्हिडिओत आज आपण पाहणार आहोत श्रावण महिन्यात कुलदेवतेची सेवा कशी करावी. श्रावण महिना सुरू झाल्यानंतर तुम्ही कुलदेवतेची सेवा करू शकता. काही लोकांना आपली कुलदेवता कोणती आहे हे माहीत नसतं. तुम्हाला जर तुमची कुलदेवता माहीत असेल तर तुम्ही तुमच्या कुलदेवतेचा जो मंत्र आहे तो म्हणायचा आहे. आणि तुम्हाला जर कुलदेवता माहीत नसेल तर तुम्ही म्हणजे सर्वांनीच ओम कुलदेवताय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. कुलदेवतेची ही सेवा अगदी सोपी आहे. तुम्ही श्रावण महिना सुरू झाल्यापासून पहिल्या दिवसापासून ही सेवा करायची आहे. तुम्ही ओम कुलदेवताय नमः हा मंत्राचा जप करून तुमची सेवा तुमच्या कुलदेवतेपर्यंत नक्की पोहोचवा, कारण हा मंत्र कुलदेवतेला प्रसन्न करून घेणारा आहे. त्यामुळे तुम्ही हा मंत्र जप नक्की करा. तुमच्यावर तुमच्या कुलदेवता प्रसन्न होतील आणि त्यांच्या आशीर्वादाने तुमच्या आयुष्यात असणाऱ्या सर्व अडचणी दूर होतील. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी भक्ती या चॅनलला सबस्क्राईब करा.